नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की टोमॅटो पिकातील जो झांतू आहे तो कसा कंट्रोल करायचा. यामागे मी पार्ट 1, पार्ट 2 बनवला, आज आपला पार्ट 3 आहे आणि हा शेवटचा पार्ट आहे. झांतूवरती मी हा शेवटचा व्हिडिओ देत आहे. हा व्हिडिओ खूप जबरदस्त आहे, एकदा बघा आणि जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, जो झांतू असतो तो आला की ओळखायचा कसा, ओळखल्यानंतर तो आपण थांबवायचा कसा आणि त्याचे लक्षणं कसे आहेत आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये तो आपल्या पिकावरती कधी येऊच नये याच्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो, या सर्व गोष्टींचे उत्तर या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पहिली गोष्ट, हा येतो कधी? मित्रांनो, हा जो झांतू असतो हा आपल्या पिकामध्ये जे अवशेष असतं, म्हणजे जे बियाणं असतं त्या बियाण्यामध्ये त्याचा थोडाफार अवशेष असतो. बऱ्याच साऱ्या व्हरायटीमध्ये हा झांतू आपल्याला बघायला भेटतो. हा आल्यानंतर मित्रांनो ओळखायचा कसा, लक्षणं मागील व्हिडिओमध्ये मी सांगितले, त्या व्हिडिओमध्ये मी सांगेल. पोपटी पिवळ्या कलरचा डाग आपल्या पिकाच्या शेंड्यावरती दिसतो, जे शेंडे कोवळे असतात. पहिल्यांदा येताना तो पाण्याच्या शेंड्यावरती येतो, नंतर पानाचं जे साईड असतं कव्हर त्याच्यावरती येतो, नंतर तो फुलांवर फळांवर येतो आणि फांद्यांनाही ग्रॅब करतो. मग अशा वेळेस जर आपल्याला काही काळे टिपके दिसायला लागले, जेव्हा तो प्रौढ होतो तेव्हा काळे दिसतात आणि नंतर शेवटी बंदुकीनं पानाला गोळा मारल्यासारखे असे जे होल असतात ते होल आपल्या पानाला पडत असतात. मग अशा वेळेस जर काही लक्षणं तुम्हाला दिसत असले तर समजायचं की आपल्या पिकामध्ये झांतूने एंटर केलं आहे. मित्रांनो, हा झांतू आला तरी तो येतो कधी? मित्रांनो, जेव्हा ढगाळ वातावरण तयार होतं आणि रिमझिम पाऊस आपल्या पिकावरती बरसत असतो, अशा वेळेस अचानक ऊन पडतं आणि ऊन पडल्यानंतर झांतूचा जो आद्रेक आहे, तो उद्रेक आहे, तो आपल्या पिकावरती दिसतो. मग आता अशा वेळेस काय उपाययोजना करायला पाहिजे मित्रांनो, जेव्हा म्हणजे जे टेम्परेचर असतं ते मायनस होत असतं, टेम्परेचर कमी कमी होत असताना ती कमी टेम्परेचरमध्ये काम करणारे दोन घटक आहे, कॅल्शियम आणि बोरॉन, हे तुम्हाला माहीतच असेल. 20 डिग्री टेम्परेचरमध्ये काम करतं कॅल्शियम, 10 डिग्रीला लॉक होतं बोरॉन. मग जेव्हा टेम्परेचर कमी होतं तेव्हा झाड जे आहे ते आपलं अन्नद्रव्य विश्लेषण आहे ते थांबवतं, फोटोसिंथेसिसची जी त्याची प्रक्रिया आहे ती थांबवतं. मग अशा वेळेस जे अन्न तयार होतं ते झाड करत नाही आणि जेव्हा झपाट्यानं ऊन पडतं, सूर्याची किरण त्या झाडावरती पडतं, तेव्हा झाड अन्नद्रव्य तयार करण्याची तयारी सुरू करतं आणि अशा वेळेस जी शेंडे कोवळे असतात ती ही प्रक्रिया फटाक्यानं पार करू शकत नाही आणि अशा वेळेस आपल्या पिकाच्या टॉपवरती ज्या फांद्या कोवळ्या असतात त्याच्यावरती झांतू इंटर करतो आणि जबरदस्त वार करतो. अशा वेळेस आपल्या पिकाला खूप जास्त प्रमाणात झटका बसू शकतो. मग अशा वेळेस एक गोष्ट करायची, जेव्हा टेम्परेचर कमी होतं, रिमझिम पाऊस चालू असतो, त्याच वेळेस आपल्याला कॅल्शियम बोरॉन ड्रीपद्वारे द्यायचं आहे आणि जेव्हा थोडंसं ऊन पडेल अशा वेळेस कुठल्याही बुरशीनाशकाचा एक फवारा देऊन टाका, मी सांगतो झांतू येणारच नाही. ही आहे सायंटिफिक रिझन झांतू येण्यामागे आणि झांतू का येतो ही गोष्ट मी तुम्हाला सांगितली आणि खूप चांगल्या प्रकारे क्लिअर पण केली. पण जर आला तर चांगलं बुरशीनाशक तुम्हाला फवारायचं असेल तर एक गोष्ट मी नेहमी रिकमेंड करतो, कुप्रोफिक्स स्कोर आणि ट्रेप्टामायसिन सल्फेट. पण जर हे करायचं नसेल तर एक आणखी फवारा सांगतो जे मार्केटमधलं माझ्या हिशोबाने झांतूवर सगळ्यात अप्रतिम औषध आहे आणि याच्यापेक्षा जास्त प्रमाणात आणि जास्त पॉवरफुल कॉपर आपल्याला कुठे बघायला भेटत नाही. हा कॉपर बेस्ड हे प्रोडक्ट आहे. हे प्रोडक्ट आहे मार्केटमधलं भेटणारं कोसाईड, ज्याच्यामध्ये कॉपर हायड्रोक्साईड 77% येतं. पहिली तर ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. हे कोसाईड आपल्याला घ्यायचंय आणि कोसाईडमध्ये वापरताना आपल्याला जे दुसरं प्रोडक्ट वापरायचंय ते कासू बी वापरायचंय. कासू बी मध्ये कासुगा मायसिन 3% येतं मित्रांनो. या दोघांची एकत्रित फवारणी जर घेतली तर कितीही भारी करपा असेल पिकावरती, कितीही जाम प्लॉट असेल तर तो कंट्रोलमध्ये येऊ शकतो. आणि शेवटचे का ऑप्शन मार्केटमध्ये आपल्याकडे एवढं एकच उरतं. त्याच्यानंतर मला नाही वाटत झांतूवरती किंवा करप्यावरती दुसरं काही याच्यापेक्षा बेटर रिझल्ट देईल. जर असेल तर कमेंट करा. मित्रांनो, दुसरी गोष्ट आपल्याला इथे ही बघायची आहे की हे फवारल्यानंतर कासू बी जे आहे आणि कॉपर हायड्रॉक्साईड आहे 77%. आता मार्केटमध्ये विविध नावांनी भेटतं, पण जर तुम्हाला कोसाईड 2000 अवेलेबल झालं किंवा कोसाईड 3000 अवेलेबल झालं तर या दोघांपैकी एक वापरलं तर आणखी बेटर रिझल्ट बघायला भेटतील. याचं कारण म्हणजे कोसाईड 2000 आहे, याच्यामध्ये कॉपर जे आहे कॉपर हायड्रॉक्साईड ते 47% येतं आणि कॉपर जे कोसाईड 3000 आहे त्याच्यामध्ये कॉपर हायड्रॉक्साईड आहे ते 35% येतं आणि दोघांमध्ये पण कॉपरचे जे बाकीचे अवशेष आहे ते तुम्हाला बघायला भेटतात. त्यामुळे जर याचा वापर केला तर अतिशय उत्तम रिझल्ट तुम्हाला कोसाईड 2000 आणि कोसाईड 3000चे बघायला भेटू शकता. आणि याच्यामध्ये जर कासुबी वापरलं तर चांगलं आहे, पण जर कोसाईड 2000 3000 नाही भेटलं, म्हणजे जे कॉपरचे 47% कॉपर हायड्रॉक्साईड आणि 35% कॉपर हायड्रॉक्साईड जर नाही भेटलं मार्केटमध्ये तर तुम्ही नक्कीच कॉपर हायड्रॉक्साईड 77% म्हणजेच प्लेन कोसाईड यामध्ये वापरू शकता. जबरदस्त रिझल्ट बघायला भेटतील. जाणतो अशा प्रकारे आपण नक्कीच कंट्रोल करू शकतो. आणि जर काही अडचणी तुमच्या पिकात असतील, टोमॅटोमध्ये फुलकही सेट होत नसेल, जास्त फुलकही पाहिजे असेल, जास्त फुटवा पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा. मी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईल. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.